Ahmednagar शहरात इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद यांचा जन्मदिन ईद-ए-मिलादुन्नबी शहरात उत्साहात आणि शांततेत संपन्न झाला. त्यानिमित्ताने शहरात पैगंबर जयंतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. जामा मस्जिदचे दुपारी 2 वाजेला मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली असून तख्ती दरवाजा मस्जिदपर्यंत 5 वाजेला मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. Ahmednagar शहरात विविध भागात पैगंबर यांचे देखावे प्रत्येक चौकात दाखविण्यात आले आणि लाइटिंगची सजावट, फुलांचे डेकोरेशन देखील प्रत्येक चौकात करण्यात आले होते. ही मिरवणूक फिरून मशीदमध्ये आल्यानंतर तख्ती दरवाजा या ठिकाणी सांगता झाली. यावेळी मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी महाप्रसाद शिरणीचे वाटप करण्यात आले होते. हजरत पैगंबर यांच्या जीवनावर आधारित पुस्तकांचे यावेळी वितरण करण्यात आले. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. NTV news Marathi, Ahmednagar.